दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. द्राक्ष बागायतदार शेतकरी खरं तर आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
भागातील आणि गावातील सर्व द्राक्ष बागायतदारांच्या व्यथा जाणून घेतल्या. आज तीन दिवस झाले मी
माझं फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आव्हान आहे, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याचे द्राक्ष बागेचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. एवढं
कमीत कमी तीस पंचवीस तीस वर्षे द्राक्ष बागेत पीक घेतो. ह्या वर्षी अशी परिस्थिती आली की मे पासून पाऊस आहे.
शासनानं द्राक्ष द्राक्ष बागेचं त्यात समावेश नाही केला तर आम्ही आत्मदहन करू.
ह्या वर्षी माल लागेल का याची खात्री नाही. आणि आता आज ह्या दोन तीन दिवसा ह्या चार
या पूर्णच परिसरात तेरा ते पंधरा मे पासून जो पाऊस लागून राहिला आहे त्यामुळे बागेचे पूर्ण सरासरी नियोजन कोलमडून पडलेले आहे आणि शेतकऱ्यांचा बागेचा खर्च असतो हा एप्रिल पासूनच असतोय. आता शेतकऱ्यांची कंडिशन अशी झाली आहे की ऑक्टोबर छाटणी करावी, बाग आहे अशी सोडून द्यावी. का?
ह्याच्या पुढं सरकारनं मायबापान मदत नाही केली तर आमच्या भागात बागाय राहत नाही. त्यांना आता छाटणी करावं नका असं आमची मनस्थिती नाही. कारण पुढे
फक्त शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्याव्या. नाही व्यथा जाणून घेतल्या तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
द्राक्ष बागायतदार फार कोलमडून गेलेला आहे. स्वतःच्या घरातील आया बहिणीचे दागदागिने ठेवून काडी तयार करायचा प्रयत्न केलेला आहे या पावसात.
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये रा सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत असताना पंचनामे मका, उडीद, सोयाबीन अशा पिकांचं पंचनामे करण्यात येत आहेत, परंतु द्राक्ष पिकांचं पंचनामे करण्यात येत नाही. त्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी खरं तर आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोहोळ तालुक्यातील कामती शेत कामती येथील शेतकरी आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. त्यांचं म्हणणं काय आहे, आम्ही आमच्या तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून शासन दरबारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी कामती बुद्रुक ग्रामपंचायतचा विद्यमान सदस्य आहे. मी आमच्या भागातील आणि गावातील सर्व द्राक्ष बागायतदारांच्या व्यथा जाणून घेतल्या. आज तीन दिवस झाले मी सगळ्याकडे चौकशी केली आणि सगळ्या द्राक्ष बागेचे नुकसान झाले. मायबाप सरकारने याची दखल न घेतल्यास आम्ही कलेक्टर साहेबाच्या दारात आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत. तरी आमच्या सर्व द्राक्ष बागाची व्यथा जाणून घ्यावी सरकारने आणि कलेक्टर साहेबांनी.
माझे नाव मालोजी केराबा भोसले. आम्ही चार भावाची मिळून आमची ऐंशी एकर बाग आहे. ह्या वर्षी कधी नाही मी आता कमीत कमी तीस पंचवीस तीस वर्षे द्राक्ष बागेत पीक घेतो. ह्या वर्षी अशी परिस्थिती आली की मे पासून पाऊस आहे. कमीत कमी पस्तीसच्या पुढे डे डिग्रीच्या पुढं आपल्याला हे वातावरण पाहिजे. ह्या वर्षी ते पस्तीस डिग्रीच्या खाली हे वातावरण मिळालं. मेच्या दहापासून जे पाऊस चालू आहे असा अति पाऊस आहे की बोलायचं काम नाही. सगळ्या हिरव्या काड्या त्या काड्या पिकल्या नाही काय नाही. ह्या वर्षी माल लागेल का याची खात्री नाही. आणि आता आज ह्या दोन तीन दिवसा ह्या चार दिवसामध्ये कमीत कमी अडीचशे मिलिटरी मिलिटरीपेक्षा सुद्धा पाऊस जास्त पडला आहे. आता हे आता मी मी गेलो तर गुडघ्या एवढं मांड्या एवढं पाणी आहे माझ्या बागेमध्ये. ह्या वर्षी मालाची गॅरंटी नाही आणि सगळ्यात जास्त द्राक्ष बागायतदार जास्त परेशानमध्ये आहेत. सरकार मायबापाने हे काय तर विचार केला पाहिजे, काय तर तोडगा काढून शेतकऱ्याला काय तर मोबदला मिळाला पाहिजे. मी आशा करतो मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा द्राक्ष बाग तुम्ही बाकीचे बी करा पंचनामा, सोयाबीन असू द्या, तुमचं तूर असू द्या, पण हे द्राक्ष बागवायला सुद्धा घ्या, कारण दोन तीन वेळ झालं एक तर द्राक्ष बागाला माल लागे नाही, रेट नाही. ह्या वर्षी जर बागा कमीत कमी आमच्या भागातल्या कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के बागा तुटलेल्या आहेत. ह्याच्या पुढं सरकारनं मायबापान मदत नाही केली तर आमच्या भागात बागा बी राहत नाही. त्यांना आता छाटणी करावं नका असं आमची मनस्थिती नाही, कारण पिढी परिस्थिती नाही राहिली.
काडी हिरवी असल्यानंतर काय परिणाम होतोय?
काडी हिरवी असल्यानंतर द्राक्ष बागाचे जे आपलं द्राक्षाची गर्भधारणा होत असते ते डोळ्यामध्ये ती पूर्ण झालेली नाही, त्यामुळे यावर्षी माल लागला तरी तो टिकणार नाही. आणि छाटणी करायचं म्हणलं तर पहिल्यांदा माल असू नसू पहिल्यांदा मजुराचा खर्च आपल्याला करावा लागणार आहे. छाटणी म्हणा, पेस्ट म्हणा, त्याचं काय बाकीचा खर्च तर करावा
साधारणतः मजुराचा खर्च किती येतो?
लागणार. साधारण मजुराचा छाटणी पेस्ट हे खरं कमीत कमी एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी खर्च येते, औषध ही सोडून बाकीचं.
माझं नाव समाधान पवार, मी कामती येथील रहिवासी आहे आणि माझी तीन एकर द्राक्ष बाग आहे. मला एवढंच सरकारला सांगायचं आहे, सरकारनं फक्त शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्याव्या. नाही व्यथा जाणून घेतल्या तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, शेतकऱ्याचं नुकसान भरपाई. माझं फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आव्हान आहे, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याचे द्राक्ष बागेचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, एवढंच. मी माझी स्वतःची तीन एकर द्राक्ष बाग आहे आणि सध्या पाण्यामध्ये आहे.
काय परिस्थिती सध्या परिस्थिती कशी आहे?
बागेमध्ये गुडघ्या एवढं पाणी आहे सध्या.
पूर्ण कुटुंब द्राक्ष बागेवर.
पूर्ण कुटुंब माझं द्राक्ष बागेवर उदरनिर्वाह करतं.
जर शासनाने अ, द्राक्ष पीक जर समाविष्ट नाही केले तर काय?
जर शासनानं द्राक्ष द्राक्ष बागेचं त्यात समावेश नाही केला तर आम्ही आत्मदहन करू.
तुमची भूमिका नमस्कार. काय सांगाल? खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि पंचनामे अधिकारी करत असताना तूर, मका, हरभरा अशा पिकाचीच पंचनामे करण्याचा आदेश दिलेत, परंतु योगेश कदम यांनी आढावा बैठक प्रशासनासोबत घेतली होती मोहोळमध्ये. त्यावेळेस सांगितलं होते की द्राक्ष बाग ही अशी पीक आहे की त्यांचाही समावेश या ह्याच्यामध्ये पंचनाम्यामध्ये करा, परंतु आतापर्यंत तुमच्या इथे पंचनामे करण्यात येतात किंवा त्यांच्याकडून काय प्रोसेस झाली का?
सध्या तर पंचनामे द्राक्षाचे कुठलेच करत नाही. द्राक्ष बागायतदार सर्वांचे ओरड आहे की द्राक्षाचे प्रचंड नुकसान झाले. ओरड आहे म्हणण्यापेक्षा निसर्गानं जे केले ते सर्व लोकांना दिसतंय. प्रशासन असेल किंवा मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, मे पासून पाऊस चालू आहे. मेला कसं असते, एप्रिल छाटणी असते माल तयार करायची, पण ज्या दहा मे पासून पाऊस चालू झाल्यामुळे यावर्षी मालाची परिस्थिती अशी पडेल का नाही आणि वर विथ खर्च, त्यामुळे द्राक्ष बागायतदार फार कोलमडून गेलेला आहे. स्वतः घरातील आया बहिणीचे दागदागिने ठेवून काडी तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. ह्या पावसात खर्च वाढलेला आहे. तरी तूर, हरभरा, मका याचं तर आतूनच नुकसान झालं, यांचा बी पंचनामा करावा आणि द्राक्ष बागायतदारांनी न- दरांचं बी नुकसान जे आहे ते पूर्ण बघून आणि शासनाने काहीतरी मदत करावी.
एक
प्रथमतः मी विलास मारुती भोसले, कामतीगावचा रहिवासी आहे. माझी स्वतःची सात एकर द्राक्षाची बाग आहे. ह्या बागेचे या पावसाने एवढं अतोनात नुकसान केलंय. बागेचा शेड्यूल जर तुम्हाला पाहायचा असेल तर खरी सुरुवात एप्रिल पासून होते. एप्रिलला खरड छाटणी झाल्यानंतर तीस दिवसाचा काल कालावधी असतो, त्याच्यात खरड छाटणी पूर्ण झाल्यानंतर त्याची शाकीय वाढ होते. त्याच्यानंतर मग त्याच्यात गर्भधारणेचे म्हणजे ग जे आता आपण गड बघतोय ऑक्टोबरमध्ये, ते गड येण्याचं प्रमाण तीस ते साठ दिवसापर्यंत असतंय. मग तिथून साठ ते नव्वद दिवसापर्यंत त्याची जोपासना होते. पण ह्या वेळेस असं झालेलं आहे की या पूर्णच परिसरात तेरा ते पंधरा मे पासून जो पाऊस लागून राहिला आहे त्यामुळे बागेचे पूर्ण सरासरी नियोजन कोलमडून पडलेले आहे आणि शेतकऱ्यांचा बागेचा खर्च असतो हा एप्रिल पासूनच असतोय. आता शेतकऱ्यांची कंडिशन अशी झालेली आहे की ऑक्टोबर छाटणी करावी का बाग आहे अशी सोडून द्यावी. कारण माहिती आहे सध्या ह्या द्राक्ष द्राक्ष क्षेत्रात जे जे पण संशोधन करणारे शास्त्रज्ञ त्यांचे म्हणणे हेच आलेले आहे की या द्राक्षाचे फळधारणेच्या काळात जर असा त्यांना प्रतिकूल वातावरण निर्माण झाले असेल तर अजिबात फळधारणा होणार नाही. म्हणजे पाऊस असल्यामुळे त्यामुळे झाडांच्या मुळ्याचे काम करण्याचे प्रमाण झिरो टक्क्यावर आलेले आहे. आणि
तुम्ही आता जे बोलता बोलता
किती खर्च येतो एका हंगामाचा?
एका हंगामाला एकरी कमीत कमी नुसतं औषध कॉस्ट म्हणलं तर दीड ते पाच दोन लाख रुपये जातात मजूर सोडून, कमीत कमी औषध आणि खत पाणी. तर हे द्राक्ष बागायतदारांना ह्या वर्षी प्रचंड अति त्याचा डबलच खर्च झालेला आहे पावसामुळे. दहा मे ते आतापर्यंत पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे. सोलापूर जिल्हा ह्या वर्षी पूर्ण कोकणाच्या वर अवस्था केलेली आहे.
खरं तर फळधारणा होत असताना द्राक्ष बागेला कसं कुठल्या महिन्यात आणि कसं पद्धतीनं हे होते?
फळधारणा होत असताना द्राक्ष बागेला आपल्याकडल्या सोलापूर जिल्ह्याच्या क्लायमेटनुसार जून ते सप ऑगस्ट एंड पर्यंत जे वातावरण असतं एवढा पाऊस नसतो. सप्टेंबर आणि ऑगस्टच्या मध्यंतराला एवढा असतो. पण हा पाऊस मे पासूनच चालू झाल्यापासून झाडाला मुळं येणं, झाडाच्या खालील मुळ न चालणं, झाडांना अन्न न उचलणं, त्याच्यामुळे मालधारणा होत नाही.
काडी हिरवी आहे.
काडी हिरवी राहणं, गर्भधारणा त्याची नीट होणं होणं आणि याच्यानंतर छाटल्यानंतर या वापसा कंडिशन नसल्यामुळं बागाला ते माल टिकतो का नाही याची बी गॅरंटी नाही. शेतकरी दुविधा स्थितीत आहे.
उघड.
फक्त ह्यांनाच घ्या.
आता म्हणाले की बागा ह्या वर्षी न छाटल्या, जर बागा न छाटला तर त्यांना जो खर्च फवारणी करावा ती करावं लागणार, ते का नाही लागत?
हो का, एप्रिल पासून आतापर्यंत एक शेतकऱ्याचा पन्नास टक्के खर्च झालेला आहे आणि अजून इथून ऑक्टोबरला छाटून अजून एक पन्नास टक्के म्हणजे टोटल मिळून शंभर टक्के खर्च हा पन्नास टक्के एप्रिल टू ऑक्टोबर पन्नास टक्के आणि ऑक्टोबर नंतर तुमचे बागेचे
हम्म, हम्म.
माल काढण्यापर्यंत कालावधी जो ऑक्टोबर ते फेब्रुवारी मार्च पर्यंत कालावधी असा पन्नास टक्के टोटली खर्च असतो. आता शेतकरी पन्नास टक्के खर्च करून सध्या बुडालेला आहे, त्याला समोर दिसतंय आपलं नुकसानच होणार आहे आता छाटलं तरी देखील. कारण बऱ्याच शास्त्रज्ञाचा अंदाज असा आहे की यावेळेस झाडाला फळधारणा होईल पण हे घड आहेत ते गुळी गडावर जातील, मग त्याला जोपासण्यासाठी परत एक्स्ट्रा एफर्ट शेतकऱ्याला लावावा लागेल. त्यासाठी खूप मोठ्या किमतीचे पीजीआर वापरणं हे वापरणं त्याच्यातून राहिलं तर नशीब. त्यामुळे आता सहजासहजी शेतकरी फळ छाटणी करण्याच्या तयारीत पन्नास टक्के नाहीत.
शासनाला काय आव्हान असेल शेवट?
शासनाने या सर्व पिकांवर द्राक्षाला याच्यात समाविष्ट करून घ्यावे, कारण बाकी बाकी पिकांचं नुकसान म्हणजे शेतकरी आपल्या परीने सगळंच करतोय, पण द्राक्षाला आता जवळजवळ एक पन्नास टक्के म्हणजे एकरी जर वर्षाला द्राक्षाला एक एकरी तीन लाख खर्च होतो, आतापर्यंत दीड लाख रुपये शेतकऱ्यांनी खर्च केला, दीड ते पावणे दोन लाख पावणे दोन लाख रुपये. आता इथून अजून त्यांना दीड ते पावणे दोन लाख खर्च करावाच लागणार आहे. पण त्यात जर फळ नाही आलं तर मग त्यामुळे त्याच्यापेक्षा शेतकरी आता एवढ्या मानसिक शेतकऱ्याचं खच्चीकरण झाले द्राक्ष बाग या क्षेत्रात की ते फळ फळ छाटणी करावी की नको. आणि आता फळ छाटणीचा पर्यट आलाय तरी बागेने पाणी आमच्या इकडं गुडघे एवढं, कुणाच्या कमरे एवढं, कुणाच्या अँगल पडलेत, कुणाच्या झाडाला पान देखील राहिले नाही, अशी अवस्था सध्या आमच्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांची.
बागेची छाटणी केल्यापासून पीक हातामध्ये असतो, एकूण प्रोसेस कशा पद्धतीने असते ते आपल्या शेतकरी बांधवाला सांगा.
कमीत कमी दोन लाखाच्या पुढे खर्च येतो ह्याच्यात. दोन पासून लांब त्याचा म्हणजे कमीत कमी मी सांगवले तुम्हाला, पुढे जास्त खर्च जास्त येतो.
तुमचा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि अ, ह्या वर्षीची कंडिशन मुळे निश्चितपणे फळधारणा कशा पद्धतीचं चित्र असेल?
हम्म. म- नाही, तुम्ही शास्त्रज्ञाला आम्ही सगळ्या शास्त्रज्ञासंग आम्ही चर्चा केली, पूर्ण शास्त्र आम्ही पुणेमध्ये जाऊन आम्ही सगळे सगळे शास्त्रांनी चर्चा केली.
हा.
त्यांचे म्हणणं असं आलं ह्या वर्षी माल लागणार नाहीत.
हम्म, हम्म.
आम्ही सांगलीच्या मीटिंगमध्ये सुद्धा सर्व शास्त्रज्ञांनी सर्व चर्चा केली. ह्या वर्षी आपल्या सांगली असो, सोलापूर असो, ह्या भागात माल लागण्याचे चान्सेस कमी आहेत म्हणते त्यांनी, कारण सूर्यप्रकाश मिळाला नसल्यामुळं आणि सारखं रानवल असल्यामुळं त्यांच्या वलांडल्यामुळे एवढ्या सुटल्या की बुडाला मुळं यामुळे माल लागण्याची शक्यता कमी आहे असं म्हणतात शास्त्रज्ञ.
बागेत पाणी साठल्यानंतर काय परिणाम होतो बागेला?
बागेत पाणी साठल्यानंतर त्याला ती मुळ्या पिळ्या पूर्ण क- कजून पूर्ण इसरून जाते, पूर्ण कुजते मुळ्या.
द्राक्ष बागायच्या व्यथा जर नाही जाणून घेतल्या शासनाने तर आम्हाला कलेक्टर साहेबाच्या ऑफिसवर घर बार कुटुंबासहित मोर्चा काढावा लागेल. त्यांच्या दारात आम्ही धरणे धरण्याचा प्रयत्न करू.
ओके.